नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच. ॲक्च्युली खेळत होतो, खेळून आता घरी आलो आहे, कारण आपल्याला आज बनवायची आहे काजूची भाजी. ॲक्च्युली गावाला आलेलो आणि यावर्षी कधी काजूची भाजी खाल्लीच नाही. तर आईला म्हटलं थोडेफार काजूच्या बिया जर आपल्याला भेटल्या तर काजूची भाजी करूया. तर इकडे वरच्या बाजूस थोड्याफार आहेत. आई बघा एक काढते तिकडे, म्हणजे दोन चार दोन चार दोन चार अशा जमवाव्या लागतील सर्व काजूच्या बिया, आणि नंतर मग सगळ्या बिया जमा करून आपल्याला भाजी करावी लागेल. ही बघा आईने आत्ता एक जस्ट पाडले, ही बघा. तर अशा प्रकारे बिया आपल्याला पाडाव्या लागतील आणि हाताने काढता येणार नाही आहेत, थोड्याफारच आहेत तिथे. तर इथे आहेत आणि मग इथे चार पाच आहेत त्या हाताने काढता येतील. इथे समोर पण एक आहे बघा, इथे एक आहे ही, ही बघा. आपलं झाड असलं की असं हक्काने आहे ना बिया काढता येतात. तर इथे बऱ्यापैकी आहेत ह्या बघा, इथे या बिया आहेत ना इथे. ॲक्च्युली कसं ते घडामध्ये जर प्रॉपर बसली ना तर सगळं ते तुटेल. आता कसं आहे त्याला काय बिया आता जास्त लागणार नाहीत, त्यामुळं घड तोडला तरी चालेल. या बघा काजूच्या बिया, तर याच्यामध्ये पाच ते सहा बिया आहेत, सगळ्या तयार आहेत आणि एक दोन आहेत त्या पिकल्यात. तर अशा रीतीने इकडून वरून पण ह्या थोड्याफार बिया काढलेल्या आहेत, ह्या बघा. आणि हवा सुटलेली आहे मस्त. काजूच्या बियांची भाजी आज होणार आहे आपल्याकडे मस्त अशी. तर मंडळी बिया काय जास्त आपल्याला अजून दिसत नाही आहेत, ज्या काय थोड्याफार दिसल्या त्या आपण काढलेल्या आहेत. एक तरी पण पंचवीस तीस बिया होतील असं वाटतंय, बघूया. याच्यामध्ये पण अर्ध्या पिक्के आहेत, पण जेवढ्या काय जमल्या त्या आपण काढलेल्या आहेत. या बघा, अरे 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 पडलं. या बघा, या झुपक्याने अशा काजूच्या बिया दिसत आहेत. तर या काजूच्या बिया आणि या थोड्याफार काजूच्या बिया त्या आता या मस्त कापून घेऊया आणि त्या साफ करायच्या, त्याच्यानंतर मग त्याची भाजी बनवायची. बाहेरच्या बाजून ज्या बिया होत्या ना त्या काढलेल्या आहेत. आणि ह्या बघा इथे या एक चार पाच बिया आहेत, त्याच्यामधल्या मला वाटतं या ज्या एक दोन आणि दोनच, दोन बिया तयार आहेत, त्या तीन अजून तयार नाहीत आणि बाकी काय अजून बिया दिसत नाहीत. तर चला, बिया काढण्याचं काम झालेलं आहे. तर मंडळी या एवढ्या साऱ्या आपल्या बिया काढून झालेल्या आहेत, कच्च्या बिया. आणि कच्च्या बियांचा गर काढून त्याची जी भाजी होते ना ती अप्रतिम होते. तर त्याच्यासाठी पहिल्या तर आई ह्या अशा कापून घेते बिया, याचे दोन भाग करून घ्यायचे म्हणजे, आणि त्याच्यानंतर या पिनाच्या साहाय्याने आहे ना हा गर काढायचा आहे. हवा काय मस्त सुटली आई.
हवा लय लागते संध्याकाळची.
हम्म. काजूचं ॲक्च्युली प्रमाणच यावर्षी कमी होतं का माहिती नाही, कोणाचे जास्त नाही ना लागले,
सांगते कोणाचच नाही.
सपाटच पण नाही लागला काजू ना.
सपाटाच आणल्या दहा बारा बिया, तेवढ्याच
हम्म, तेवढेच तयार झालेत बिया नाही मस्त.
तयार झाल्याच. होय,
हम्म. हे बघा, अशा कोवळ्या बिया काढायच्या नाही शक्यतो. ही आता निघाली असेल कारण आपण आता एकदम झुपक्याने काढल्या ना. तर या बिया ओळखायच्या कशा तयार झाल्या, कडक असतात. ह्या ज्या कडक बिया असतात ना, या बघा, ह्या तुम्ही जर प्रेस केलं तर ह्या कडक आहेत, तर कडक म्हणजे तयार झाल्यात. आणि एखादी कच्ची बी कशी असते माहिती आहे का, ती नरम असते. ती जर प्रेस केली तुम्ही तर पटकन अशी आतमध्ये जाते, तर ती ती कच्ची. तर मला कच्च्या बियांमध्ये गर कसं व्हायला अजून वेळ आहे. कसं एवढ्या बिया काढतोय तुम्ही, एका दुसरी निघतेच. हे बघा, बिया कापून झाले की असे अर्धे अर्धे गर बघा झालेले आहेत. तर हेच आपल्याला काढून घ्यायचे.
ही पण कोवळी.
या बघा, दोन बिया कोवल्या निघाल्या. संध्याकाळची वेळ आहे, आता सूर्यास्त होईल मस्त. आपल्या घराच्या जवळच हे काजूचं झाड आहे, त्यामुळे दरवर्षी काजूची भाजी मोठ्या प्रमाणात खायला मिळते. पण यावेळेस तेवढा काजू लागलाच नाही. बघूया, कदाचित पुढच्या वर्षी तो जोरदार लागेल अशी आशा करूया, कारण दरवर्षी आपला काजू लागतो, दोन वेळा काजू लागतो. यावर्षी एकदा पण काय एवढा चांगला लागला नाही, विश्रांती घेतली आहे. कदाचित पुढच्या वर्षी तो परत तेवढ्याच जोमाने लागेल. आणि इकडे सर्व जो पसारा दिसतोय, तर आता कशी आगोडची कामं सुरू आहेत, त्यामुळे लाकडं भरण्याची कामं सध्या जोरदार आहेत. इकडे आपली एक खोप असतेच आणि इकडे पण आहे ना आपण लाकडं भरतो घराच्या म्हणजे पाठच्या बाजूस. हा आपला संडास बाथरूम, त्याच्या बाजूला पण आपण इकडे लाकडं भरतो, जेणेकरून पावसाळ्यामध्ये त्याचा वापर केला जाईल. आणि इकडे ही गोवरी ना आहे, ही गोवरीची सोय, म्हणजे पावसाळ्यामध्ये मच्छर वगैरे जर आलीच तर धुमी का धुमी, हां जी धुमी म्हणजे एक दोन ज्या गोवऱ्या असतात त्या धुमसच घातल्या की त्या धुराने मच्छर निघून जाते.
होय,
त्याची सोय पण बघा आईने कशी करून ठेवली आहे इकडे. ह्या सगळ्या ह्या गोवऱ्या ह्या पण सध्या ॲमेझॉनवरती ऑनलाईन मिळतात. हे सगळं हे ऑनलाईन विकत मिळतं.
आजकाल गोरी पण विकायला लागली लोकं, माहीत आहे, असं आहे.
त्यांना भेटत घर सारवायला.
हां, गावाला पण आई बोलते शान आता भेटत नाही, कारण गुरं जरा कमी झालेत. त्यामुळंच या शेणी पण आहेत ना आता ऑनलाईन ॲमेझॉनवरती वगैरे तुम्हाला शेणी आहेत ना दहा रुपयाला वीस रुपयाला शेणी मिळतात. त्यामुळे गाई गुरं पाळण्यात पण स्कोप आहे मंडळी. तर आता बिया झालेल्या आहेत कापून. तर आता काय करायचं माहिती आहे का, हा बघा असा पिन टाकला की असा गर निघतो. तर गराच्या बाहेरचं एक कवर असतं, ते काढून टाकायचं आणि गर असा पाण्यात टाकायचं, कारण काजूच्या या ज्या बिया असतात त्याला चीक भरपूर असतो. हे बघा असा गर सोलला की त्याला एक छोटंसं बाहेरून पण एक कवर असतं बियेला, हे बघा ते काढायचं, बी म्हणजे सोलायची आणि नंतर मग ती पाण्यात टाकायची, जेणेकरून जो चीक आहे तो थोडाफार निघून जाईल. तर अशा प्रकारे सगळ्या बिया छान प्रकारे साफ करून घ्यायच्या आहेत. आणि या बियासुद्धा आहेत ना कामाला येतात, या सुकून ठेवायच्या आणि नंतर चुलीमध्ये टाकल्यावर, अ, जनावरं वगैरे येत नाहीत ना वासाने.
होय होय.
हां, म्हणजे, अ, ओल्या बिया किंवा ह्या ज्या बिया आपण कापून बिया सोलल्यानंतर हे जे बाहेरचं आहे ना त्याचं आवरण, त्या बिया जर सुकवल्या आणि नंतर मग, अ, चुलीत वगैरे टाकल्या, त्याचा जो वास येतो ना तो वास उग्र वास असतो, त्याने जनावरं वगैरे आहेत ना आजूबाजूला फिरकत नाहीत. तर चला मंडळी पटापट पटापट मी पण आता लागतो साफ करायला, म्हणजे पटकन होईल. अजून एक टीप मंडळी, जर या बिया जर तुम्ही सोलताय तर हाताला, अ, पहिलं थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि बिया सोलून झाल्या की त्याच्यानंतर पण तेल लावायचं आणि मस्त हात धुवून घ्यायचे. मग जो चीक आहे ना तो हाताला लागत नाही, नाहीतर मग ते हाताला ब्लॅक ब्लॅक कलरचं येतं ना, ब्लॅक कलरचं येतं, सोलपिटा जातो.
हम्म. सुलपिटा जाता सुलपिटा.
तर ही काळजी घ्यायची शक्यतो या बिया वगैरे सोलताना. खायला सगळं मजा येते पण साफ करताना आहे ना थोडंसं मोठं काम आहे या काजूच्या बिया साफ करणं म्हणजे. चला मंडळी, काजूच्या बिया झालेल्या आहेत साफ करून, या बघा मस्त साफ करून झालेल्या आहेत. आता याला फोडणी देऊया आणि मस्त जेवणामध्ये आजच्या आपल्या असणार आहे kajuchi bhaji, एक नंबर. ॲक्च्युली हे सोन्यापेक्षा काही कमी नाही, सोन्याच्या भावाने विकली जाणारी भाजी म्हणून काजूच्या भाजीला ओळखलं जातं. साधारण हजार बाराशे तेराशे अशी किलोने ही काजूची जी कच्च्या काजूंची गर असतात ते मार्केटमध्ये मिळतात. साधारण जर अख्खा गर असेल ना तर पन्नास रुपयाला पाच किंवा सहा गर मिळतात जास्तीत जास्त. संध्याकाळचे सहा वाजलेत मंडळी, तरी उजेड बघा किती आहे, असं वाटतंय की साडेतीन चार वाजलेत. हे बघा आता ॲक्च्युली दिवस मोठा आहे त्यामुळं मग काळोख उशिराच होतो. तर आता फोडणी द्यायची तयारी सुरू आहे इकडे. आई भाजी बनवते इकडे.
लसूण आणि
हां, लसणाची फोडणी.
हा कांदा.
आणि इकडे काजू चोर आलेत, गपकन जात आहेत. <laughs> ॲक्च्युली काजू जर खायला खूप मजा येते, असेच खायची मजा वेगळी आहे ना.
दादा ठेवला ना धुवून बिवून, मग दादाला काय खाय खायला
साप गावाकडची चूल आणि गावाकडच्या चुलीवरची kajuchi bhaji,
मसाला टाकता.
गावाकडचा गोडा मसाला. शक्यतो गावाला हा सात ते आठ दिवस पुरेल इतका वाटून ठेवतात आणि मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवतात जेणेकरून तो चांगला टिकतो. मिरची पावडर, आपला घडशी बंधू मसाला.
हळद
अच्छा,
ती पण गावचीच आहे बाबा.
गावाला शक्यतो आई आता हळद दरवर्षी करते, यावर्षी थोडीशी कमी आली, पण हां घरच्या जेवणामध्ये आपल्याकडे गावचीच हळद असते. ते बटाटे घेतलेत आणि इकडे आहेत काजूचे गर, चवीनुसार मीठ. शक्यतो मसाल्यात मीठ जास्त असतं त्यामुळे मग मीठ आपण जेवणामध्ये कमीच टाकतो थोडा. काजूचे गर. भाजी शिजेल इतकं पाणी टाकले आईने आणि त्याच्यामध्ये बटाटे टाकायचेत ना.
बटाटा
बटाटा कापला आईने, धुवून घेतलाय, तो पण टाकायचा याच्यामध्ये. आता मस्त शिजवून घ्यायची भाजी एक दहा एक मिनटं ना.
हा लगेच होईल, त्याला किती टाईम लागतोय.
ओके, दहा पंधरा मिनटामध्ये भाजी आपली तयार होईल खायला. तर मंडळी भाजीला मस्त अशी फोडणी झालेली आहे आणि सनसेटची वेळ पण झालेली आहे. घराच्या पाठीमागे आलो आहे, हा सूर्यास्ताची वेळ आहे बघा. संध्याकाळची आता पावणे सात वाजलेत आणि मस्त नजारा झालेला आहे. आणि हे गावाकडचं सुंदर निसर्ग रम्य रूप. संध्याकाळी आहे ना वातावरण एकदम छानच होतं, कारण सूर्यास्ताच्या वेळी एक छटा उमटतात, त्यामुळं वातावरणामध्ये एक वेगळंच रूप आलेलं असतं. आता एक साधारण दहा पंधरा मिनटामध्ये सूर्यास्त होऊन जाईल. तर मंडळी काजूची भाजी तर झालेली आहे. तुम्हाला वाटेल की आता सहा वाजता हा जेवतोय कसा, तर आपल्याला मुंबईला जायचं आहे, तर त्या कारणाने आता जेवून मग मी निघणार आहे. त्या कारणाने kajuchi bhaji मस्त बनवली. तर चला मंडळी जेवूया. आपलं एखादं हक्काचं झाड असलं ना की सगळ्या गोष्टी कशा जुळून येतात.
काजूचं झाड आहे, त्यामुळं काजू आम्हाला कुठे शोधत बसावं लागत नाही. इथे आहे एक आपल्या सपाटास आहेत, त्यामुळं काजू आपल्याकडे असतात. पण यावर्षी काजूचं एवढं उत्पन्न नव्हतं, त्यामुळं काजूची भाजी मी यावर्षी पहिल्यांदाच खातो आहे. असो, आपलं आहे म्हणून पहिल्यांदा का होईना, लेट का होईना, पण थेट आपण भाजी खातो आहे. तर चला मंडळी, सोन्यासारख्या भावाने मिळणारी जी काही काजूची भाजी आहे तर ती खाऊन घेऊया. तर या मंडळी जेवायला या. इकडे काजूची भाजी, तांदळाची भाकरी, भात आणि डाळ असं आजचं जेवण आहे. मस्त जेवून घेऊया. तर या मंडळी जेवायला या. आई काही जेवत नाही आहे, कारण आई रात्री जेवेल निवांतमध्ये. आता ॲक्च्युली मला निघायचं तर त्या कारणाने लवकर जेवतो आहे. मस्त झालं आई, मस्त झालं. या मंडळी जेवायला या, जेवतोय आता, कारण यावर्षी काजूची भाजी पहिल्यांदा खातोय तर छान वाटतंय. तुम्ही खाल्लीत की नाही काजूची भाजी, कमेंट करून सांगा जरा. चला मंडळी, जेवण झालेलं आहे, मस्त भाजी झालेली आणि आईच्या हातचं ते पण चुलीवरचं जेवण, मग काही प्रश्नच नाही. आईच्या हाताला जी काही चव असते ना मंडळी, ती नाही मिळू शकत कुठे. कुठेही आपण फाय स्टारमध्ये जेवायला जातो किंवा कुठल्या मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये जरी गेलो तरी ती काही चव मिळत नाही. आणि त्यामध्ये काजूची भाजी होती, त्यामुळे धमाल आली, मजा आली. आणि गावाकडे आहे मंडळी, तर गावाकडचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत असतात. आणि काजू आपला दरवर्षी दोन वेळा लागतो, तो यावर्षी काय एकदाच लागला, तो पण थोडासाच लागला. तर आता संध्याकाळची वेळ आहे मंडळी, सूर्यास्त लगभग झालेला आहे. डोंगराच्या पलीकडे आता सूर्यदेव जातील आणि आपल्या घरासमोरचा परिसर मस्त झाडांनी वेढलेलं आमचं घर आहे. <laughs> म्हणजे वेढलेलं का माहिती आहे का, वरून आहे ना इकडे नीव आहे, आंबा आहे, हे अंबानी आहे, त्याच्यानंतर तिकडे शिवण आहे, परत फणस आहे, परत हा फणस आहे, साग आहेत, चिकू आहे, त्याच्यानंतर आंबा आहे, इकडे परत आंबा आहे. हा आपला फणस आहे जो की भरपूर लागलेला आहे. हा बघा, भरपूर म्हणजे भरपूरच लागला आहे. आणि हा फणस काय पिकत नाही पावसाळ्याशिवाय. आणि त्याच्यानंतर तिकडे परत आंबा आहे, त्याच्यानंतर तिकडे फणस आहे, परत आंबा आहे, परत खालच्या साईडला फणस आहे, पाठी काजू आहे, समोर पेरू आहे, ह्या साईडला निंगडी आहेत जे की औषधी वनस्पती आहे निंगडीसुद्धा. तर असे सर्व चारी बाजूने झाडाने वेढलेला आपला हा गावाकडचा राजवाडा. तर याच राजवाड्यामध्ये आज आपण काजूची भाजी केलेली आणि जेवणसुद्धा झालेलं आहे मंडळी. तर आतापुरतं इथे थांबूया. काजूची भाजी कोणाकोणाला आवडते, नक्कीच आवडत असेल तर काजूची भाजी कोणाकोणाला आवडते कमेंट करून सांगा. आणि भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.